सोलापूरची ताई लेक ही आहे मोठी फेक. सोलापूरची ताई लेक ही आहे मोठी फेक. सोलापूरची खासदार फुल गेट.
भाजप नेत्याकडून खासदार प्रणिती शिंदेंसाठी एक फुल गेट वेल सून. खासदार प्रणिती शिंदेंच्या बॅनरला कमल का फूल दाखवत केले आंदोलन. सोलापुरात काँग्रेस आणि भाजपात राजकीय कलगीतुरा रंगलाय. प्रणिती शिंदेंच्या डोक्यावर परिणाम झालाय असं वक्तव्य करत भाजप नेते अनंत जाधव यांनी आंदोलन केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाषण करताना वक्तव्य केलं होतं, खासदार प्रणिती शिंदेंच्या डोक्यावर परिणाम झालाय. राज्य सरकारमुळे अतिवृष्टी झाली आहे. सरकार निर्मित सोलापूर जिल्ह्यात नद्यांना पूर आलाय. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गेट वेल सून सांगत फूल द्या असं आवाहन केलं होतं. भाजप नेत्यांनी सोलापुरात गेट वेल सून अशी मोहीम हाती घेतली आहे. भाजप अनंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली खासदार प्रणिती शिंदेंच्या बॅनरला कमळाचं फूल दाखवून गेट वेल सून अशा घोषणा दिल्या.
एक महिन्यापासून ताई बेताल वक्तव्य करीत आहेत. ऑपरेशन सिंदूरसारख्या गंभीर घटनेला ज्या याला त्यांनी म्हणलेला आहे हा एक तमाशा आहे, सैन्याचा तमाशा आहे. ताई या दुर्दैवानं सोलापूरचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्या अशा वक्तव्याने आमच्या सोलापूरकरांची मान खाली जात आहे. मोदींच्या जन्मदिवसाला काळा दिवस म्हणतात. सूर्यासारखे नरेंद्र मोदी आहेत, त्यांच्यावर ताई थुंकत आहे आणि ते थुंकी आमच्या सोलापूरकरावर पडत आहे. मी आता कुठे खासदार की आपला खासदार प्रणितीताई शिंदे आहे हे सांगताना मला लाज वाटत आहे. आम्ही कुठे बाहेर जातो, दुसऱ्या जिल्ह्यात जातो, तेव्हा तुम्ही सोलापूरचे का असं विचारल्यावर हो, अरे हे तर ते प्रणिती शिंदेच्या कॉन्स्टिट्युन्सीमधले आहेत, असं आम्हाला शर्मेने मान खाली घालावं लागतं आहे. यासाठी ताईंनी खासदार आहे, आपल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व संसदेत करत आहे, त्याचं त्यांनी गरिमा बाळगावं, याचं त्यांनी भान ठेवावं. आणि जर त्यांची मानसिकता जर बिघडली असेल तर त्यांना मानसोपचार तज्ज्ञाकडे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आम्ही सोलापूरकर आमच्या खर्चाने त्यांना त्यांचा मानसोपचार आम्ही करू ही आम्ही ग्वाही देतो. आणि ताई गेटवेल सून, सोलापूरची लेक ही आहे मोठी फेक, हे सत्य होत आहे. धन्यवाद, धन्यवाद.
नेता की आजचं जे आंदोलन केले तुम्ही, त्याचा म्हणजे पाठीमागचा उद्देश काय आहे?
दुर्दैवानं सोलापूरच्या खासदार झालेल्या प्रणिती शिंदे यांनी महाराष्ट्रात जी अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली होती, शेतकऱ्यांचं अतीव नुकसान झालं होतं, त्या दुःखात सहभागी होण्याऐवजी आदरणीय खासदार ताईंनी हे अतिवृष्टी सरकार निर्मित आहे असं बेताल वक्तव्य करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी आवाहन केलं की त्यांच्या मानसिकतेवर झालेला परिणाम आणि त्यांना एक फुल आणि गेट वेल सून हे त्यांच्यासाठीच फार पूरक आहे. आदरणीय ताईसाहेब, आपण सोलापूर जिल्ह्याच्या खासदार आहात. आपण जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती असताना आपण आपल्या पक्षांना आपल्याला जी जबाबदारी दिली आहे, बिहारमध्ये जाऊन आपण निवडणुकीची मजा घेतात आणि सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी सजा भोगतोय. तर आदरणीय ताईसाहेब, आपल्या मानसिकतेत थोडासा बदल करा. आपण देशाचं गृहमंत्रीपद भोगलेले आदरणीय सुशीलकुमार शिंदेसाहेब यांच्या कन्या आहात. त्यांच्या प्रतिमेला खासदार या पदाला शोभल अशा पद्धतीचं वर्तन, वागणूक आपली असावी अशी आमची माफक अपेक्षा होती. पण ताईसाहेब, आपल्या मानसिकतेत काही बदल दिसत नाही. आपण खासदार झाल्यापासून बेताल वक्तव्य करणे आणि कायम मीडियासमोर चमकोगी करणे या पलीकडे आपलं काम दिसत नाही. आदरणीय ताईसाहेब, आपल्याला एका बौद्धिक क्लासची गरज आहे आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आमची ठाणे जिल्ह्यात आहे. आपण त्या ठिकाणी सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना प्रशिक्षण दिलं जातं. त्यांच्या बौद्धिकमध्ये चांगली सुधारणा होईल याकडे लक्ष दिलं जातं. तर आपण ताईसाहेब एखादा क्लास बौद्धिकचा त्या रामभाऊ म्हाळगीमध्ये जॉईन करावा अशी आपल्याला विनंती आहे.